नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन यूट्यूब चॅनलवर ए I tool मराठीमध्ये. इथे आपण सोप्या मराठीत जाणून घेणार आहोत नवीन ए I tools, त्यांचा वापर आणि आपल्या व्यवसायाला कसे मदत करू शकतात. सर्वात आधी प्रश्न येतो, ए आय म्हणजे नक्की काय? ए आय म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स. मराठीत आपण याला कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणतो. जशी माणसाची बुद्धी विचार करते, तशीच संगणक किंवा मशीनला शिकवून त्याला हुशार बनवणे म्हणजे ए आय. आता बघूया ए आयचे काही प्रकार. नॅरो ए आय म्हणजे फक्त एक काम चांगला करणारा ए आय, उदाहरणार्थ गुगल ट्रान्सलेट किंवा फेस अनलॉक. दुसरा जनरल ए आय, हा अजून भविष्यात आहे, जो माणसासारखा विचार करेल. तिसरा जनरेटिव्ह ए आय, आजकाल सर्वात फेमस प्रकार, ज्यामध्ये chat G P T, Midjourney, Sora A I यासारखे टूल येतात, जे आपोआप टेक्स्ट, फोटो किंवा व्हिडिओ तयार करतात. आत्ता महत्त्वाचा प्रश्न, हा ए आय आपल्याला व्यवसायात कसा मदत करणार? मार्केटिंगमध्ये कंटेंट लिहायला, सोशल मीडियावरती पोस्ट तयार करायला, डिझाईनमध्ये लोगो, बॅनर किंवा ॲड्स बनवायला, कस्टमर सपोर्टमध्ये twenty four into seven chatbots वापरायला, टाईम सेविंगमध्ये ए आय टूलमुळे काम पटकन होते, खर्च वाचतो आणि प्रोडक्टिव्हिटी वाढते. म्हणून मित्रांनो, ए आय हे फक्त मोठ्या कंपन्यांसाठी नाही, तर आपल्यासारख्या लहान व्यवसाय, फ्रीलान्सर आणि स्टार्टअप यासाठी सुद्धा एक मोठं वरदान आहे. आपण या चॅनलवर प्रत्येक नवीन ए I tool, त्यांचा वापर आणि बिझनेस ग्रोथ टिप्स मराठीत शेअर करणार आहोत. तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया एका जबरदस्त ए आय टूलसोबत. धन्यवाद.